आखीर काम बोलताय नागरिकांनी ठरवलेलं आहे. आणि 10 वेळा म्हणावं त्यांच्या भाषणात आखीर काम बोलताय, त्यांचं काम बोलताय असं म्हणा म्हणा, तरी लोकांना वाटतं गफूर पठाण बोलतोय. जनता हेही विसरणार नाहीये की सकाळपासून संध्याकाळपर्यंत हा माणूस काम करतोय, पहाटे उठून काम करतोय. जे व्हॉट्सअप फेसबुकवरती ट्रोल करतायत ते कुठल्या तरी पक्षाशी निगडीत आहे. फेक अकाउंट उघडलेले ते ट्रोल करतायत. कोंढवा में 4 स्कूल लाए होते, हमने कोंढवा में बड़ा हॉस्पिटल बनाए होते, हमने ये करे होते. अहो प्रभाग 27चा तुम्हाला अभ्यास काय आहे? गुंठेवारी आहे, कुठे अम्युनिटी जागा तर योजना आणल्या असत्या. पडेगा कोंढवा तो बढेगा कोंढवा, आखीर काम बोलताय. गुंठेवारीच्या लोकांना कधीही मी असं की त्यांच्यावरती कुठली आपत येईल, कुठला अतिक्रमणाचा हातोडा येईल, त्याच्यासाठी मी त्या वाचवण्यासाठी मी महानगरपालिकेत लढा देईन.
रोखठोक, निर्भीड, सदैव पुणेकरांसोबत असलेल्या Pune City Times मध्ये आपलं स्वागत. मी अमरीन शेख. तर आज आपल्या सोबत आहेत माजी नगरसेवक गफूर पठाण. त्यांच्यासोबत आपण बातचीत करणार आहोत. महानगरपालिकेच्या त्या कोंढवामधून निवडणूक लढणार आहात. तुमचं जे स्लोगन आहे आखीर काम बोलताय, ठीक आहे, त्यावर तुम्ही म्हणजे चांगले कार्य केलंय त्यामुळे तुम्ही ते बोलताय की हा आखीर काम बोलताय. पण विरोधक जे आहेत ते तुमच्या चांगल्या काम बघून सुद्धा किंवा त्यांना दिसत नाही असं काही माहित नाही, पण हा त्यावर ते टीका करतायत की तुम्ही येणाऱ्या निवडणुकीत लढून येणार नाही, जिंकून येणार नाही.
नाही, असं काही नाहीये. आखीर काम बोलताय नागरिकांनी ठरवलेलं आहे. आता तो स्लोगन त्याच्यामुळे तो फेमस झालेला आहे. पूर्ण पुणे शहरात, महाराष्ट्रात आखीर काम बोलताय ते स्लोगन चाललंय. आता येणारे सगळेच म्हणतात काम बोलताय, काम बोलतंय, आखीर काम बोलतंय. पण कधी कधी त्यांना लाज वाटते की आमच्या मुखातनं जर आखीर काम बोलताय, काम बोलतोय, तर आपण गफूर पठाणचा तर प्रचार करत नाही ना, मग ते अडखळतात बोलायला, मग पुढे बोलत नाही. त्यांनी 10 वेळा म्हणावं त्यांच्या भाषणात आखीर काम बोलताय, त्यांचं काम बोलताय असं म्हणा म्हणा, तरी लोकांना वाटतं गफूर पठाण बोलतोय. आणि ते विरोधक आहे, ते कुठल्या तरी पक्षाशी निगडीत आहे. तर मी ज्या पक्षाशी निगडीत आहे माझ्या पक्षाची प्रशंसा म्हणून का करतील ते? आणि दुसरा प्रश्न, जर माझे ते विरोधक आहे तर मला का म्हणतील की पुन्हा तू निवडून येणारच आहे? ते तर म्हणणार की मी निवडून येणार नाही, हा निवडून येणार नाही. लोक म्हणतात काम, पण यावेळेस जनता खूप हुशार झालेली कोंढव्याची. हे जे येणार आहे ते पैशाच्या जोरावर येणार आहे. आज लाखो रुपये खर्च करतायत ते लोक, पण त्यांना माहित नाही कोंढव्याची जनता अखेर काम बोलताय, ज्यांनी 8 वर्ष दारोदार लोकांमध्ये सेवा केलेली आहे आणि लोक कोविड विसरणार नाही. तेच अल्लाने मला या ठिकाणी ते ताकद दिली होती. एकटा वन मॅन आर्मी कोंढव्यात कोविडमध्ये फिरत होतो. बरेच लोक कोविडचं काम करत होते. जीव धोका, प्रत्येकाला आपला जीव वाचवायचा होता. जीव धोक्यात घालून आम्ही या ठिकाणी परमेश्वरांनी अल्लाने आमच्याकडनं काम करून घेतले. हे जनता विसरणार नाहीये. जनता हेही विसरणार नाहीये की सकाळपासून संध्याकाळपर्यंत हा माणूस काम करतोय, पहाटे उठून काम करतोय. जनता हे विसरणार नाही की हा माणूस आजपर्यंत कधी कुणाला उलट बोलत नाही. मला या विरोधकांनी बऱ्याच ठिकाणी ट्रोल केलं मी काय नाही, मी त्याचं स्वागत करतो. ही जनता बऱ्याच गोष्टी हो, जनता याचं सगळं अवलोकन करणार आहे. आज जनता ती गफूर पठाण को हम वोट देने वाले, कोई भी पक्ष से आने दो, उसके खिलाफ कोई भी आएगा, रिश्तेदार भी रहेगा, तो हम गफूर पठाण को वोट देने वाले. हे मी बोलत नाहीये. जे व्हॉट्सअप फेसबुकवरती ट्रोल करतायत ते कुठल्या तरी पक्षाशी निगडीत आहे, कुठल्या तरी उमेदवाराचे ते नागरिक आहे, कुठल्या तरी उमेदवाराचे ते नातेवाईक आहे आणि कुठल्या तरी भावी यांनी त्यांनी फेक अकाउंट उघडलेले ते ट्रोल करतायत. जनता करत नाही, चांगले लोक करत नाही, चांगले लोक वाहवा करतात, ते लाईक करतात. आता हे जे फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्रामवरती माझं जे चाललंय ना, ते अजून पेड केलेलं नाही. या लोकांना पेड करावं लागतं. यांचे मागचे जर व्ह्यू बघितले 100, 150, 151, 500 बी गेलेले नाही. आता त्यांचे 500 पासून पुढे का जातात? का 8 वर्ष जनता नव्हती का त्या ठिकाणी? का अचानक इलेक्शन मध्येच लोक आले? हे सगळं जनतेला माहिती आहे. भूलभुलैया आहे, हे काय होणार नाहीये. यांनी किती उड्या मारून द्या, शेवटी जनता अखेर काम बोलताय त्यालाच वोट देणार आहे.
म्हणजे तुमच्या बोलण्यावरून असं वाटतंय की समजा जर तुम्ही आता कोंढव्याची जी जनता आहे ते तुमचं काम बघून जे तुम्हाला जिंकून आलात, तर अशा कोणकोणते नवीन नवीन प्रकल्प तुम्ही कोंढवा भागात आणणार की कोंढव्याचा एकदम कायापालट होईल?
आणि हा प्रश्न खूप चांगला विचारला तुम्ही की कोणत्या कोणत्या योजना आणणार आहे. आता आमचे काही भावी लोक किंवा एका कुठल्या पक्षाशी निगडीत असणारे चांगले लोक बी असतील ते, हम कोंढवा में 4 स्कूल लाए होते, हमने कोंढवा में बड़ा हॉस्पिटल बनाए होते, हमने ये करे होते. अहो, प्रभाग 27चा तुम्हाला अभ्यास काय आहे? प्रभाग 27 मध्ये या योजना आणण्यासाठी अम्युनिटी स्पेसच्या जागाच शिल्लक नाही. 80% गुंठेवारी आहे. कुठे अम्युनिटी स्पेसच्या जागा तर योजना आणल्या असत्या? ज्या 2-3 जागा शिल्लक होत्या त्या लिटिगेशन मधल्या होत्या, त्या आम्ही लिटिगेशन काढून त्या ठिकाणी लायब्ररी, हॉस्पिटल, भाजी मार्केट हे जे शिल्लक राहिलेले आम्ही केले. यापूर्वीचे नगरसेवकांनी कुठं हॉस्पिटल असेल, कुठं काय असेल, तिथं अडवून ठेवलेले होत्या, त्यांनी काही केलं नव्हतं. आता आम्ही तिथं त्या प्रभाग 27 मध्ये काही करायचं म्हटलं तरी आमच्याकडे जागा नव्हत्या आणि आम्ही विरोधी बाकर होतो. हा, आम्ही जे होतं केजरीवालची झेरॉक्स कॉपी संत गाडगे महाराज शाळा, मौलाना अबुल कलाम आझाद शाळेत आम्ही आणली. 15,000 विद्यार्थ्यांवरती पडेगा कोंढवा तो बढेगा कोंढवा, आखिर काम बोलताय. अपना कोंढवा साफ कोंढवा, अपना कोंढवा नशामुक्त कोंढवा, अपना कोंढव्यात सगळ्यांना न्याय देण्याचं काम आम्ही केलेलं आहे. सर्व नागरिकांना आम्ही या ठिकाणी न्याय देण्याचं काम केलेलं आहे. येणाऱ्या काळात आमच्याकडे नवीन प्रभाग आलेला आहे कौसरबाग, त्या ठिकाणी 100च्या वरती आमची स्पेस आहे. त्या आमटी स्पेसमध्ये माझा प्रामुख्यानं असेल की चांगला दवाखाना, मोठं हॉस्पिटल, जेणेकरून चांगल्या शाळा, ई लर्निंग शाळा, शादीचा चांगला मोठा हॉल, जे अद्ययावत असेल सांस्कृतिक हॉल, जे चांगलं आपल्या कोंढव्यासाठी जे अपेक्षा आहे लोकांच्या, चांगल्या लायब्ररी, अशा चांगल्या चांगल्या योजना त्या समोर त्या ठिकाणी आणता येईल. लोक म्हणतात गुंठेवारी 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 हा प्रभाग 27 जुनामध्ये झालं ते प्रशासनाची चूक आहे. आम्ही गुंठेवारीविषयी आवाज उठवला तो लोकांनी म्हटलं की बाहेर काय ये, ये आम्हाला पेट पे पैर देणे आ गया. गुंठेवारीची कामं करणारे लोक कोण आहे ते शोधा तुम्ही. हे कुणाच्या कुणाच्या भावीच्या ना, आणि बरं भावी जे आहे हे देखील गुंठेवारीत अडकलेले. अजून कोणी असतील नगरसेवक त्यांचे नातेवाईक त्या गुंठेवारीत अडकलेले आहे. मी आलो, मी सत्यासाठी बोललो की मी लगेच माझा ट्रोल, माझ्यावरती 2 वेळा हमला केला या लोकांनी. मी जेव्हा गुंठेवरती आवाज उठवला, असो गुंठेवारी झालं आम्ही घाबरून जाणार नाही. आम्ही जे गुंठेवारी झालं त्याला संरक्षण देण्याचं काम येणाऱ्या काळात करू. गुंठेवारी झालं त्या सगळ्या सुविधा देण्याचं काम या ठिकाणी आम्ही त्या लोकांना न्याय देऊ. आणि गुंठेवारीच्या लोकांना कधीही मी असं की त्यांच्यावरती कुठली आपत येईल, कुठला अतिक्रमणाचा हातोडा येईल, त्याच्यासाठी मी त्या वाचवण्यासाठी मी महानगरपालिकेत लढा देईन. हा माझा ध्येयाचा असणार.
म्हणजे आता कोंढव्यात अतिक्रमण होणार नाही तुम्ही जर निवडून आलात तर?
अगदी येणाऱ्या काळात आम्ही अतिक्रमण होऊ देणार नाही. बाबांनो, जे झालं ते झालं. अल्लाह भी देख रहा है की एवढ्या मोठ्या प्रमाणात सगळ्या सुखसुविधा आम्ही देऊ शकत नाही. झालं त्याला कंट्रोल आणण्याचं काम आम्ही करू, पण यापुढे जास्ती गुंठेवारी आम्ही होऊ देणार नाही.
जशा प्रकारे तुम्ही बोललाय तर आपण पाहूयात की जनता निवडणुकीत कोंढव्याची जनता जी आहे ती निवडणुकीत नेमकं कोणाला आणणार हे तर कोंढव्याची जनता ठरवणार आहे. तर पाहत रहा PUNE CITY TIMES आणि आपल्या जे काही प्रश्न असतील तर ते नक्कीच कमेंटमध्ये करत राहा आणि असंच पुणे सिटी टाइम्सला सपोर्ट करा. धन्यवाद.
अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि व बरकातहू.